Devendra Fadnavis हे दिल्लीला रवाना झालेले आहेत. दिल्लीत अमित शहांसोबत बैठक होणार आहे. या बैठकीत एकनाथ शिंदे, अजित पवार हे सुद्धा उपस्थित असणार आहेत. दिल्लीत ओमप्रकाश बिर्ला यांच्या खाजगी कार्यक्रमाला सुद्धा हे नेते हजेरी लावतील. मुख्यमंत्री पदासह मंत्रिमंडळावरही सुद्धा या बैठकीत चर्चा होणार आहे. तर Devendra Fadnavis, एकनाथ शिंदे, अजित पवार हे दिल्लीला रवाना झालेले आहेत आणि अमित शहा यांच्यासोबत त्यांची बैठक होणार आहे. अधिकची माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेत. शुभम
जगदीश, आपण बघू शकतो Devendra Fadnavis जे आहेत आताच त्यांच्या शासकीय निवासस्थान सागर बंगल्यावरनं जे आहेत विमानतळाच्या दिशेने गेलेले आहेत. सांताक्रूज या ठिकाणी दिल्लीला ते जात आहेत. अर्थातच आज सकाळपासून चर्चा होती की एकनाथ शिंदे, अजित पवार आणि Devendra Fadnavis हे दिल्लीला जाणार, अमित शहा आणि शक्यता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आणि महाराष्ट्रातील मुख्यमंत्री कोण असेल आणि मंत्रिमंडळ विस्तार कशा पद्धतीने असेल या चर्चेसाठी ते तिथे जाणार आहेत. आणि त्याचसाठी जे आहेत Devendra Fadnavis आता सागर बंगल्यावर निघालेले आहेत. काही वेळाआधी अजित पवार देखील त्यांच्या देवगिरी बंगल्यावर निघाले होते आणि थोड्याच वेळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते देखील त्यांच्या निवासस्थानावर निघणार आहेत.
जी,
जगदीश.
धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल.